उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक कार्याध्यक्ष तुळजापूर तालुका समाधान सरकार तानाजी ढोले यांच्या येवती गावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्रकाका धुरगुडे यांची कॉर्नर सभा घेण्यात आली. येथे महायुतीला मोठा प्रतिसाद पाहावयास मिळाला. यावेळी गावातील महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
जरी आलं त्यांच्या जर मोदी साहेबांच्या नावावर जरी आलं तर तुमचं तुमचं कर्तृत्व सिद्ध करावं लागतं असं मला वाटतं. एकदा माणूस लाटरीत येईल, डबल येत नाही. त्याच्यामुळं माझी विनंती आहे, अर्चनाताईचं सुद्धा काम चांगलं आहे, महायुती आहे, मग फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, एक रुपयात विमा भराले आता पाच पाच दहा दहा हजार जायचं काहीच नाही असं असं पहिलं होतं. आता एकच रुपया भरात आहे तरी विमा यायला लागला, शेतकऱ्याला थोडी कोणा पगार मिळायला लागले. ठीक आहे, काय थोड्या गोष्टी उन्नीस वीस असते.